नमस्ते.
नमस्कार.
नाव आणि पत्ता सांगा की.
सदाशिव बाबू मराठे, राहणार रावगोंडवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली.
आपली जी आता डाळिंबाची व्हरायटी, डाळिंबाची व्हरायटी कोणती हो?
डाळिंबाची व्हरायटी भगवा जाते.
भगवा.
हा, केसर.
किती दिवसाचा प्लॉट आहे आपला?
ह्यो 4 महिन्याचा आहे.
4 महिने झाले आहे की नाही?
हा, 4 महिने.
आता ही जर मी जरा झूम करतोय सर, हे डाळिंब बघायला गेलो आहे की नाही, हे डाळिंब आहे का सफरचंद आहे?
हां. होय, हिरवगार.
अगदी हिरवगार आहे. म्हणजे सफरचंद जसं असतंय
तर सफरचंद, हां, सफरचंद कसं असतं तसं दिसते.
तसं दिसतंय.
होय.
किती किती एकर आपलं प्लॉट आहे?
ह्यो 0.75 एकर आहे.
0.75 एकर आहे.
हं.
किती झाड आहेत?
300 झाड आहेत.
किती अंतर किती आहे?
अंतर 12 बाय 8.
12 बाय 8.
12 बाय 8.
आता आपण हे सर एकच झाड बघत नाही, आता इकडं कुठलं जरी झाड घेतलं तर सेटिंग अगदी जबरदस्त झालेलं आहे, हे की नाही?
हं. हा, जबरदस्त. हो.
सेटिंग किती दिवसात झालं सर?
हे महिन्याभरात.
किती?
एका महिना.
एका महिन्यात?
हा, महिना सव्वा महिना लागला.
सव्वा महिन्यात सगळं सेटिंग पूर्ण झालं.
हा हा, सेटिंग पूर्ण झालं.
बरं, आता एका झाडाला जर सेटिंग बघायला गेलं, सेटिंग किती झाले हो?
सेटिंग 200 ते 250 फळं आहेत.
200 ते 250 फळ आहेत.
हा, 200-250 फळं आहेत.
किती पीक आहे बागेचं?
हे दुसरं पीक.
दुसरं पीक आहे.
दुसरं पीक.
तुम्ही डाळिंब शेती किती वर्षाला करताय?
डाळिंब शेती अगोदर बी करत होतो मी.
बरं, ह्याच्या अगोदर म्हणजे?
हा, ह्याच्या अगोदर होते, ते काय जमलं नाही आम्हाला.
बर बर.
ते बिब्या रोगाने हे ते व्यवस्थापन बरोबर नव्हता.
हां,
हे वैदिक वापरल्यामुळं हे आम्हाला हे झालं.
काय वापरलं?
हे सॉईल चार्जर आहे.
सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीचं वैदिक प्रोडक्ट सगळे वापरले.
हा, ते हो हो होय.
बरं, Basal dose कधी वापरला आणि काय काय वापरलं जरा सांगा सर.
RNP.
सांग.
बेसल डोस धरण्याच्या अगोदर एक डोस दिला आणि सेटिंग झाल्यानंतर एक डोस दिला.
हां, काय काय बेसल डोस वापरला जरा सांगा सर.
कृषी अमृत 2 किलो आणि RNPH 3 kilo.
हां, 3 kilo.
हां.
बरं, हे जे कृषी अमृत 2 किलोला 2 किलोनं RNPH जायला पाहिजे होतं तसं शेड्यूल प्रमाणे बघायला गेलं
हो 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 हो.
तर 3 किलो आपण वापरलं. एक्स्ट्रा वापरल्याचा फायदा काय झाला हो?
म्हणजे फळ सेटिंग लवकर झालं आणि फळ त्यामध्ये साईज वाढला आणि झाडामध्ये ताकद आलं.
हां हां. आता जर आपल्याकडे जर जत तालुका बघायला गेलो सर, माळ्यांना टेम्परेचर किती असतो जत तालुक्यात?
आता ह्या वर्षी जवळजवळ 43 पण गेलं, हायेस्ट गेलं तर 39वर प्रत्येक जात नव्हतं, यावेळेस 42 43 गेलं.
43 पण गेलो होतं. हां, म्हणजे किती टक्क्यानं वाढलं?
3 टक्क्यांनी. 3 ते 4
3 ते 4 टक्क्यानं वाढलं.
चार.
म्हणजे 39च्या वर कधीही जात नव्हतं.
3 ते 4.
जात नव्हतं.
ह्या वर्षी आपण बघितलं उन्हाळ्यात की म्हणजे ज्या माळावरच्या ज्या बाबळीची झाडं आहेत
हो, 43 पण गेलं, ते सुद्धा वाळा.
वा, बरोबर.
ती सुद्धा वाळून गेली. जी कधीच वाळत नाहीत ती वाळून गेली.
हं.
वाढ.
आणि तसल्या ह्याच्यात त्यांनी बाग आणलेली आहे केला.
कॅनॉपी बघा, झाडाची कॅनॉपी कशी आहे.
कॅनॉपी जर बघायला गेलो तर अगदी हिरवेगार आहेत.
हा. हो
ह्या टेम्परेचरला जर एवढं ग्रीनरी असेल,
हो.
हो,
आता आपण पान बघितले तर पान बघा बरं, पानाची साईज जर बघितली, साईज काय लांबडी झाली बघा.
जवळजवळ 4 इंचाची साईज आहे, पण 4 इंचाची साईज आहे लांबीला,
किती एका बॉटलावर हो का?
3 ते 4 इंच लांबी आहे बघा.
जेवढं मोठं, राम सर नेहमी म्हणतात बघा, जेवढं मोठं पान तेवढं मोठं फळ.
फळ
आता हे पान बघायला गेलं तर किती मोठं आहे, आणि त्याच मानाने इथं फळ जर बघायला गेलो तर त्याच बंचेसमध्ये आणि सगळं खोडाला स्ट्रॉंग सेटिंग झालेलं आहे का नाही?
हो. हो हो.
या अगोदर आपण डाळिंब शेती केली होती आहे का नाही? असं सेटिंग होतं कधी होत होतं का?
हो, केलं. नाही, असं होत नव्हतं.
कधी झालं नाही.
नाही.
मग ह्याच वर्षी होण्याचं कारण काय?
माझे सॉईल चार्जरचा इफेक्ट आम्हाला बेसल डोसचा फायदा.
वैदिकचा बेसोल्ड झालेला वापर फायदा झालाय.
फायदा.
ड्रीप ॲप्लिकेशनमध्ये काय काय वापरलं?
ड्रीप ॲप्लिकेशनमध्ये आम्ही सॉईल चार्जर सोडतो आणि हे सोडतो स्लरी.
स्लरी, म्हणजे वैदिकची स्लरी सुद्धा चालू केली.
हां. होय.
बरं, ह्या वर्षी आपण दोन बेसोल्डच वापरले, एक छाटणी अगोदर आणि एक सेटिंग नंतर.
हां. बरोबर.
ह्याचा फायदा जर बघितलो आपण की एक किती दिवसात सेटिंग झालं सर? 40 दिवसात सेटिंग झालं.
हां, 40 होय.
ह्याच्या अगोदर आपण डाळिंब शेती करत होतो सर, सेटिंग व्हायला किती दिवस लागत होते?
2 महिने लागत होते सेटिंग.
2 महिन्यात तरी होत होतं का?
होत नव्हतं.
होत नव्हतं.
हां.
मग
मागं पुढे होत असणार आहे.
हां, मागं पुढं होत होतं.
ते मागं पुढं होत होतं, खरंच मागं पुढं होत होतं ते.
आज तुम्ही कुठलाही फळ धरला नाही,
हां.
हं.
हां.
सर्रास 80% एक लेवल माल आहे, 80 ते 90%,
हा हा, एक लेवल एक. हा हा
90%
हां.
खचून एक 10% कुठंतरी शेंड्याचा
हा.
नाही. आता आता बघायला गेलो तर सगळे 80 ते 90% सगळा माल एकसारखा आहे,
एक लेवल
एक समान फळ.
आहे का नाही मामा?
एक समान, एक समान, एक समान.
ह्याच्या अगोदर आपण डाळिंब शेती करत होतो आहे का नाही?
होय होय होय.
त्याला समस्या काय असायच्या हो?
समस्या म्हणजे सेटिंग मागं पुढं होणं आणि बिब्या रोग येणं असं अगोदर हे होईल.
हां हां, व्हायचं.
हां,
या अगोदरची आपण बाग काढायचं कारण काय?
कारण म्हणजे बिब्या रोगामुळं. हां हां हां,
हो, बेब्या रोग जास्त यायचा.
आणि
जास्त.
मग ह्या वर्षी आपल्या आता ह्या 0.75 एकर बागेत 350 झाडात किती तेल आलाय हो?
तेल्या नाहीच अजाबात.
नाही.
काही सुद्धा नाही.
काय
हां, काय सुद्धा नाही.
का बरं नाही? याचा अभ्यास केला का?
हो, केला.
ह्याचा अभ्यास म्हणजे हां,
सॉईल चार्जरचा जास्त आम्हाला इफेक्ट होता Basal dose.
आहे. आपल्या गावात आता हे जे गाव आहे ह्या गावात डाळिंब शेती अगोदर किती टक्के होती हो?
100%. हां हां हां,
100% डाळिंब शेती होती,
ओके.
प्रत्येक शेतकऱ्यांची डाळिंब शेती होती.
घरटी डाळिंब शेती होती.
हां, घरटी डाळिंब शेती.
ह्या वर्षी आता ह्या आजची परिस्थिती काय आहे?
आजची परिस्थिती मोजक्यावर आहे इथं.
10% आहे
किती?
आता, 10% आहे.
हां
10% राहील, म्हणजे हाताच्या बोटावर मोजण्या इतकी राहिलेली आहेत.
हां हां हां.
हो.
का बरं एवढी कमी झाली
कारण
म्हणजे ते मर रोगामुळं आणि बिब्या रोगामुळं आणि व्यवस्थापन बरोबर नव्हतं.
आहे की नाही? म्हणजे हा हे महत्वाचं आहे,
हां हां हां, केमिकल जास्त
केमिकल जास्त वापरत होतो.
केमिकलचा अतिरेक.
वापरल्यामुळं मर रोग यायचा त्याला.
बर,
हां,
मर रोग कधी येतो? आधी माती मरते का झाड मरतं?
माती मेल्यानंतर झाड मारतं.
<laughs> ते होय होय, बरोबर आहे की.
खरं आहे, म्हणजे अभ्यास करायला पाहिजे आपल्याला.
हां हां, आत्ता आम्हाला
आधी माती मेली का झाड मेलं?
माती मेल्या
माहिती झालं, माती अगोदर मेल्यानंतर मग झाड मरणार ते.
झाड मरते.
होय,
हे कधी माहीत झालं?
SCT वापरल्या ना.
हे वापरल्यामुळं आम्हाला हा वैदिक वापरल्यामुळं आम्हाला कळलं.
वैदिक वापरल्यानंतर कळालं. म्हणजे राम सर नेहमी सांगतात बघा, काय करायचं आपल्याला?
होय होय,
चार्ज करायचे आहे माती.
माती.
माती माती. हां,
माती चार्ज करा म्हणून राम सरांनी किती शेतकऱ्या, लाखो शेतकऱ्यांना सांगितलं.
होय होय होय.
त्यातल्या ठराविक लोकांनी वापरलं, ऐकलं.
हं.
ज्यांनी वापरलं, ज्यांनी ऐकलं त्यांचं अगदी कल्याण झाले.
चांगलं झालं. होय,
कल्याण.
झाले का नाही?
कल्याण कल्याण झालं.
हो.
आपल्या भागात आता गावात बघतोय आता 10% राहिलेत.
होय होय होय.
होय.
10% परिस्थिती काय आहे आता सध्या?
10% म्हणजे हे वैदिक कोण वापरले त्यांचेच चांगले आहेत आणि रासायनिक कोण वापरलं ना आता नाहीत बघा, ते बरोबर नाहीत.
हां, बरोबर नाहीत.
हां, तेला नाही
म्हणजे त्यात खायला सुद्धा त्यांना फळ मिळणार नाही
नाही.
नाही नाही असं.
असं आहे.
होय,
मग ह्यात वैदिकमध्ये अशी काय जादू आहे?
<laughs> हे जादू आहे, 100% जादू आहे.
हा, जादू आहे.
हां,
काय वाटतंय तुम्हाला? वेगळं पण काय जाणवते?
आम्हाला कळलं ना आता वापरल्यामुळे.
झाडा
गांडूळ तयार झालेला आहे.
हे बघा की आता फळं बघा कसं आहेत, ह्याच्यावरनं समजतंय ना.
गांडूळ तयार झालं.
फळांची साईज म्हणा, म्हणजे एवढा माल लोड आहे.
हां, फळांची साईज म्हणा, हां, एकसारखं.
आता एक ह्यातलं एक वैशिष्ट्य काय सांगा तुम्हाला, आता ह्यात 2 वर्षाच्या बागेला 250 फळ सेटिंग आहे.
हां हां, होय होय होय.
ह्यातला एक ह्यात झाडाला कुठं बांधलंय का हो आपण?
हा, नाही.
नाही, कुठंच नाही बांध.
कुठंच नाही.
हं.
कुठल्या झाडाला कुठेही बांधलेलं नाही.
नाही,
का बरं बांधलं नाही?
कारण झाडामध्ये ताकद आहे आणि त्यामध्ये आणि कसं फळ सेटिंग चांगलं आहे आणि त्यामध्ये कसं ताकद जास्त असल्यामुळे ते
म्हणजे झाडामध्ये ताकद निर्माण केली.
हा, मेन.
वैदिक काय काम करते हो?
कठीणपणा केलेला आहे.
हां
कठीण
म्हणजे वैदिकनं झाडामध्ये ताकद आणली.
हं हं
ताकद आहे.
एवढं साहेब आता तुमच्या हातात जे ढापे आहे की नाही, मी जरा झूम करतोय सर, त्यात सेटिंग किती झाले जरा मोजा बरं. त्यात बंचेसमध्ये किती सेटिंग आहे?
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12
हां, एकाच ढाप्याला, शेंड्याच्या ढाप्याला म्हणतोय मी फक्त,
12
हां,
शेंड्याच्या ढाप्याला किती सेटिंग आहे?
12 इथं 6 आहे.
12
आणि सगळ्याची साईज बघा बरं कशी आहे.
एकसारखे जात आहे.
असा हिरवा कलर कधी बघितला होता का हो ह्याचा डाळिंबाचा?
नाही नाही नाही.
डाळिंबाचं सेटिंग कसं असते हो? साधारण लालसर असते, है की नाही?
लालसर. हां. हो,
म्हणजे वैदिकनं काय झालं, ह्याला प्राकृतिक पोषण दिलेलं आहे,
होय,
बरोबर.
जे पाहिजे ते पोषण मिळालं, है की नाही?
मिळालं त्याला. होय,
हां,
अगोदर आपण कशी शेती करत होतो सर?
अगोदर आम्ही रासायनिक शेती करायचो
रासायनिक शेती.
रासायनिक.
जास्त.
रासायनिक शेती आणि वैदिक शेतीमधला मुख्य बदल काय जाणवतोय आपल्याला?
मुख्य बदल म्हणजे कसं शेतीमध्ये जास्त ताकद बनवून झाडांचं म्हणजे कॅपॅसिटी आहे ते जास्त पाहिजे दिलं.
झाडाला जे पोषण पाहिजे ते पोषण दिलं, है की नाही?
हो.
त्यामुळे सेटिंग एकसारखं झालं. आता हार्वेस्टिंग जर बघायला गेलो तर आपण हार्वेस्टिंग सुद्धा एकसारखं होईल, एका टप्प्यात होणार.
हो, एकसारखंच आहे. हो, एका टाईप.
तर तुम्हाला वैदिकची माहिती कशी कळाली?
हां, म्हणजे या सराकडून आम्हाला कळालं जास्त करून.
बर
हां, आणि आमच्या गावात राजू डेंगे सर आहेत ना,
होय,
बर, त्यांनी वापरायला चालू केलं पहिल्यांदा.
त्यांनी वापरायला चालू केलं, त्यांनी आम्हाला दिले.
बर, त्यांची माहिती त्यांनी तुम्हाला दिली. त्यांचा प्लॉट तुम्ही जाऊन बघितला होता का हो?
हो, बघितले आम्ही 2-3 वेळा त्यांच्या प्लॉटला पण जाऊन भेट दिलेलं आहे.
हां, बर.
हो. आणि काही समस्या आल्या तर आम्ही जाऊन त्यांच्यात बोलतोय, काय करायचं काय नाही, ते पण आमच्या समस्या सुटतात.
बर. बर. सर नमस्ते.
नमस्ते.
तर तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
राजू डेंगे, रावगुंडवाडी.
तुम्ही पण SCT वैदिकचा वापर केला आहे है की नाही?
हां, वापरले. हां,
तर तुम्हाला ह्या प्लॉटमध्ये बघून वेगळे पण काय जाणवते?
काळोखी जास्त आहे आणि झाडाला पण माल सेटिंग जास्त झालेलं आहे.
हां, आहे का? म्हणजे झाड स्ट्रॉंग झाले.
झाड स्ट्रॉंग झालं.
म्हणजे तुम्ही वैदिकचा वापर करताय, म्हणजे ह्या गावात पहिल्यांदा तुम्ही वापरलं आहे की नाही?
वापर करतोय आम्ही. मीच वापर. हां, डाळिंब पिकालाच वापर.
कुठल्या पिकाला वापरलं सर? डाळिंबालाच वापरलं.
डाळिंबाचं.
बरं, तुम्हाला आता आपली पण बाग कशी आहे आता, काय स्टेजला आहे?
आमचं पण ह्या स्टेजमध्ये आहे.
ह्या स्टेजमध्ये सेटिंग असंच झाले, म्हणजे जे कोण वैदिक वापरेल त्यांचं काय होतंय, एकसारखेपणा राहतोय, म्हणजे सक्सेस रेशो होणार आहे.
एकसारखं होणार.
सर नमस्ते, आपलं नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्कार. अशोक विठ्ठल जाधव, शेड्याळ, तालुका जत, जिल्हा सांगली.
हां, गाव? आता तुम्ही पण डाळिंब शेतकरी आहे की नाही?
हं.
तुम्ही डाळिंब शेती किती आता पण फिरून बरेच बघितले असतील आहे की नाही?
बघितले.
तुम्हाला ह्या बागेत वेगळे पण काय जाणवते?
वेगळे पण त्याचं काय कॅनॉपी, फळसारखेपणा.
हां, एकसारखी पण. आता इथं बघतोय, आता हे झाड बघा, आता हे झाड नाही तर ह्या झाडाला जर बघायला गेलो तुम्हाला इथं फळं मोजता येतात का हो?
हां. नाही, ते मोजताच येत मोजता येत नाहीत.
हा,
इतके फळ, इतकं भरगच माल आहे.
एवढे भरगच माल लागलेला आहे, एवढं ही बाग बघून आपल्याला काय वाटतंय, वेगळं पण काय जाणवते?
आनंद आनंद वाटतोय.
हा, शेतकरी आनंदी आहे का हो आता सध्या?
आनंद. आता सध्या हे बघून तर आनंदी वाटतंय.
वाटते.
हां.
म्हणजे ह्या अगोदर तुम्ही किती बागा फिरून बघितल्या असतील डाळिंबाच्या आता,
बऱ्याच बागा बघितलेत.
तरी पण अंदाजे
50-50 बागा बघा, 100 बागा बघितल्या असतील.
100भर बागा बघितल्यात, फिरून बघितल्यात तुम्ही, कारण की तुम्हाला डाळिंब शेती करायची आहे है की नाही?
हां. करायचे. हां.
मी तुम्हाला अगोदर बघितलेल्या 50-100च्या बागा होत्या, त्या बागेत आणि ह्या बागेत काय वाटते?
की काय असं असं फळच कधी बघितलं नाही मी.
हा, असं फळच कधी बघितलं नाही का बरं?
असं फळच बघितलं नाही म्हटलं कधी. नाही. काय आता ते केमिकलचं आणि हे याचं जरा वेगवेगळं वाटतंय ना.
वेगळं पण जाणवते. म्हणजे ही बाग बघून तुम्हाला समाधान वाटतंय आणि एकसारखे पण आहे.
समाधान वाटतंय. एकसारखे पण आहे.
एकसारखं.
आता सर तो ही जर बघायला गेलो, तुमचे हे जे माल जे लागलेला आहे अगदी काढीला लागलेला आहे है की नाही?
काढेल लागेल, काढेल.
शेंड्याला जरी मार असला तरी सुद्धा साईज कशी झाली हो?
साईज आहे, साईज आहे.
बघा बरं साईज कशी आहे तिची, किती साईज झाली असेल तिची आता,
तर सध्या तर एक 100 ग्रॅमपर्यंत आहे.
है की नाही?
आहे.
अजून हे जे फुगवण क्षमता आत्ता चालू झालेली आहे, अजून 2 महिने अवकाश आहे
हो हो.
अजून 2.
है की नाही? तर सर आपल्या बागेत जे आता बघतोय आपण, रोगाचा प्रादुर्भाव अजिबात नाही आणि 2 बेसोल्डच वापरले, ह्याचा फायदा काय झाला का तर वाटतंय का आपल्याला?
नाही नाही, रोग दोन बेसळच वापर. फायदा भरपूर झाला की सगळं.
झालाय है की नाही?
होय होय होय.
आता आपल्या गावात डाळिंब शेती 90% कमी झाली, त्या शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
हां, कमी झाले. म्हणजे हे वापरा म्हणून सांगणार की आम्ही, आणि सांगावे लागले, सांगितले.
हा,
होय, हे आवश्यक 100% हे वापरा म्हणून सांगणार.
गाव सगळ्यांना सांगताय तुम्ही है की नाही?
होय होय.
म्हणजे ह्यात ताकद काय आहे, काय वेगळं पण काय जाणवते तुम्हाला?
वेगळं पण आहे.
आहे की नाही?
लई ताकद आहे याच्यात. होय, भरपूर ताकद.
ताकद भरपूर आहे. बरेच शेतकरी म्हणतात साहेब ती वैदिकची जडीबुटी काय काम करते, त्यात काय ताकद असती?
नाही, त्यांना ते वापरून बघितल्यानंतर समजतो तो. आता आमची बागा येऊन बघते ती काय घातलंय म्हणून सांगते.
हां, बर,
म्हणजे असं असं आम्ही सांगतोय सॉईल चार्जर आणि हे वैदिक आम्ही वापरलं.
वापरलंय.
हां
म्हणजे आपल्या बाग बघायला येणारे जे शेतकरी आहेत त्यांची प्रतिक्रिया काय वाटते,
हां, प्रतिक्रिया म्हणजे हां,
वापरण्यासारखं आहे त्याने.
हो
आहे की नाही?
वापरते.
त्यांची पण इच्छा होती वापरायची.
होय होय, वापरासारखं
हो
बरं, तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं मिळालं?
आप्पासाहेब बिरादार वळसंग.
सर नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्ते. नाव आप्पासो बिराजदार, गाव वळसंग, तालुका जत, जिल्हा सांगली.
हां हां, मोबाईल नंबर सांग.
मोबाईल नंबर 8698171714.
मग यांना नमस्ते.
नमस्कार.
तुम्ही जत तालुक्याचं नेतृत्व करता आहे की नाही?
हो हो सर.
तालुकाभर सगळ्या तुमचा प्रचार प्रसार चालू असतो, तुम्ही शेतकऱ्यांना मार्गदर्शन पण करत असता आहे की नाही?
हो हो हो.
तर तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
माझं नाव लिंबाजी माळे, राहणार माढा, तालुका जत, जिल्हा सांगली.
मोबाईल नंबर सांगा सर.
मोबाईल नंबर 9049951133.
आता आपण जर बघतोय एवढं छान अगदी जे डाळिंबाचा प्लॉट आहे, आप्पासो बिराजदार सरांनी एक छान मार्गदर्शन केले.
हो हो. नाही, व्यवस्थित मार्गदर्शन टायमावर वेळोवेळी येऊन त्यांनी मार्गदर्शन केले शेतकऱ्यांना आणि शेतकरी बी त्यांचं पूर्ण ऐकून पूर्ण केलेलं वैदिकचं प्लॉट एकदम जबरदस्त प्लॉट आला.
हां हां
कॅनॉपी भरपूर आहे झाडात, पानामध्ये कॅनॉपी आहे, पूर्ण चांगलं काळोखी आहे, झाडाला पूर्ण काळोखी आहे.
हां हां. आता बघितलं झाड बघितलं असे जणू काय वाटतं तेल लावल्यागत वाटते
हो
हो हो समज
आहे ना, चमकते बाग. म्हणजे अशी बागेवर तेज कधी बघितलं होतं का हो?
नाही सर.
हो, असल्या आता गरमीसुद्धा बी बाग कसं टवटवीत आहे अजून.
आता आपल्याला बघितलं तर बाग अगदी फ्रेश आहे.
आम्हाला बसायचं होईना झालं पण बाग टवटवीत आहे.
आता यामध्ये अजून एक विशेष म्हणणं, एकाही झाडाला कुठेही तुम्हाला खोडकीड दिसणार नाही याच्यामध्ये.
हां हां, आहे की नाही? हे वैशिष्ट्य आहे.
कुठेही प्रत्येक झाड जर चेक केलं तरी कुठेही खोडकीड दिसणार नाही, पिनोल दिसणार नाही, सगळं एक लेवल दिसणार प्रत्येक झाड.
हां, आहे की नाही?
आणि प्रत्येक झाडामध्ये मालही एक लेवल दिसणार.
फळामधील अळी पण दिसत नाही.
हां,
फळामधील अळी पण दिसत नाही.
सर खोड खोड बघा कसं आहे त्याचे.
नाही, खोड जर
खोड एकदम
खोड खोड बघायची कशी आहे त्याची.
बघायला गेलो, खोड बघा सर, खोड जर बघायला अगदी चंदेरी झालेला आहे, म्हणजे
हा होय होय.
चंदेरीने साफ करून ठेवल्यासारखं आहे, नॅचरली आहे, पण ते काय केलं नाही त्याला.
आहे की नाही, क्लीन आहे अगदी, म्हणजे काही सोय केलेलं नाही. म्हणजे तुम्हाला खर्चाच्या बाबतीतला काय अनुभव वाटतो?
खर्चाच्या बाबतीतलं
अगोदर जी आपण रासायनिक शेती करत होता, रासायनिक शेतीमध्ये खर्च जास्त होतो का वैदिक शेतीमध्ये जास्त खर्च होतो?
हा, म्हणजे
रासायनिकमध्ये जास्त होत.
जास्त होतो.
आम्ही रसायनामध्ये बी त्यावेळेला जास्त खर्च करतच नव्हता, खर्च करतो नव्हता आणि येत बी नव्हता, असं होत होतं ते.
हां, म्हणजे देत पण नव्हता आणि घेत पण नव्हता.
घेत पण नव्हतं.
बर,
रसायनाचं वापरायचं आणि ते काय आलं तर आलं, नाही तर नाही असं.
हां हां, म्हणजे गाजराची पुंगी वाजली तर वाजली, नाही तर मोडून खाल्ली, खायला तर कधी मिळालीच नाही, मोडूनच जायची सगळी.
हा, वाजलं तर नाही, मिळालंच नाही.
बर,
आणि ह्याच्यात खर्च केला पण वाया जात नाही,
हा, काय म्हणजे म्हण आहे,
हे महत्वाचं आहे,
वाया जात नाही, हे
एक म्हण आहे
हे महत्वाचं
महत्वाचं आहे आम्हाला.
बघा, नाद केला पण
हा हा,
वाया गेला नाही.
वाया नाही गेला, आहे की नाही?
वाया नाही गेला.
खरं आहे खोटं आहे?
हा, असं झालं. होय, बरोबर आहे की?
बरोबर आहे की नाही?
होय.
म्हणजे प्रत्येक शेतकऱ्यांना तुम्ही जर संदेश द्यायला गेलात म्हणजे ह्यात कसं आहे, खर्च केला तर उत्पादन आहे, नाही तर खर्च नाही केलं सगळंच जाईल.
हा, उत्पादन आहे नाही. होय, कोणतं कुठलं?
म्हणजे जसं झाड मरीला बळी पडतं तसं आपला खर्च पण वाया जाणार आहे सगळा.
हा हो हो हा हा.
ह्या खर्च केला तर वाया जात नाही बघा याचा 100%.
वाया जात नाही.
हा,
हो, हे मग.
म्हणजे राम सर नेहमी सांगतात बघा, 1 रुपये खर्च करा 10 रुपये होतात खर्चाच्या बाबतीत, बरोबर आहे की नाही?
होय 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 होय
1 रुपये खर्च केला 10 रुपये होणार आहेत.
हो.
म्हणजे आता एका झाडाला 250 फळं लागलेत.
होय
एका फळात जर वजन सरासरी आपण 200 ग्रॅम जरी धरलं, किती किलो वजन निघालं सर?
होय.
200 ग्रॅमनी 200 ग्रॅमच फळ धरू सर आपण,
हं.
हां
जास्ती धरायलाच नको,
हा हो.
हां
तर 200 फळ धरू आपण, 250 पण धरायला नको.
हां.
किती किलो वजन झालं सर?
एक 20 किलो.
बे दोन्ही
40
40 किलो.
40 40.
40 किलो,
झाडाला 40 किलो माल पडला
40 किलो
हां.
40 किलो माल पडला आहे की नाही?
40 किलो. हां
कमीत कमी ॲव्हरेज.
हं.
कमीत कमी.
हां, ॲव्हरेज.
सरासरी
आणि जरी 100 रुपये जरी दिला तर किती रुपये झालं झाडाचं?
हां.
4000.
4000 रुपये झालं, बरोबर नाही?
4. हां.
आणि बाग किती आपली, किती किती झाडं?
300.
300.
300.
3 चोक
12.
12.
12, किती लाख रुपये?
12.
12 लाख.
12 लाख रुपये.
अहो सर मी म्हणतो वरची 3 लाख रुपये, 2 लाख रुपये गेले, 10 लाख रुपये किती
हां.
हं.
महिन्यात?
6 महिने.
6 महिने
6 महिने.
6 महिन्यात. म्हणजे डाळिंब शेती फायद्याची का तोट्याची?
फायदे झाले.
फायद्याचे.
बरेच शेतकरी म्हणतात की शेती परवडत नाही, त्यांना संदेश काय द्याल तुम्ही?
नाही.
शेती का शेती परवडते,
शेती का परवडत नाही? हा,
हां,
परंतु टेक्नॉलॉजीनं आता काय वैद्यकीय.
परवडते, केलं पाहिजे ना टेक्नॉलॉजी.
केमिकल वापरू नये,
म्हणजे आधुनिक टेक्नॉलॉजीचा वापर केला पाहिजे,
हा, आधुनिक टेक्नॉलॉजी केलं पाहिजे.
केमिकल वापरायचं नाही,
है की नाही?
हां.
म्हणजे बरेच शेतकरी म्हणतात की केमिकलशिवाय शेती होऊ शकत नाही, त्यांना संदेश काय द्याल तुम्ही?
हं.
त्यांना म्हणजे
केमिकल वापरू नका म्हणून SCT वैदिक वापरा.
वैद्यकीचा जास्त वापर केला तर शेती परवडते,
सक्सेस होऊ शकते.
सक्सेस आहे म्हणायचं.
सक्सेस होऊ शकतो
हं.
हां,
एवढं.
हं.
ठीक आहे.
करत होतो.
अगोदर फवारणी किती दिवसाला एकदा करत होता?
फवारणी 8 दिवसाला एकदा.
करत होता अगोदर, आणि
हा, 8 दिवसाला एकदा करत होतो.
4 दिवस 8 दिवस 4 दिवस 8 दिवस,
आता
4 दिवस 8 दिवस 4 दिवस 8 दिवसाला आम्ही फवारणी करतो.
आता किती दिवसाला फवारणी देत आहे?
आता 15 दिवसाला एकदा.
आता 15 दिवसाला एकदा करतो.
15 दिवसात एकदा, म्हणजे महिन्यातनं 2,
होय होय.
2
हा, महिन्यात एकदा.
एकदा अमावस्याला आणि एकदा पौर्णिमेला.
हा, पौर्णिमेला.
मिळालं.
जे शेतकरी 4-4 दिवसाला ह्याच्या फवारे घेऊन हात घेऊन, म्हणजे असं गण घेऊन त्याच्या मागे लागतात
होय होय.
हो.
फवारी मारायसाठी, फवार मारून कोणाचं पोट भरले का आजपर्यंत?
नाही सर.
राम सर नेहमी सांगतात, जे पाहिजे ते जर दिलं तर त्याला फवारणी मारायची गरज
नाही. हो.
नाही
नाही.
होय होय.
नाही, है की नाही?
हो.
बरोबर.
हं.
म्हणजे आपल्याला झाड पण सांगतंय ह्याला फवारायची गरज.
नाही.
नाही नाही
ह्याला कुठला रोग आहे का हो?
नाही,
कुठला डाग आहे का? एका फळावर कुठला डाग तुम्ही हुडकून दाखवावा.
नाही सर.
नाहीच आता.
हा, अखंड बागेत एका फळावर जर डाग मिळाला तर काय मिळेल? 1 लाख रुपये बक्षीस मिळेल.
होय होय.
होय होय होय.
आहे का डाग कुठं?
नाहीच गोष्ट.
नाहीच
नाही,
अशी बाग निरोगी आपल्या गावात कुठं आहे का हो?
नाहीच आता सध्या नाही.
मोजक्या
हो,
मोजक्या
हाताच्या बोटावर मोजणे आहेत का?
मोजक्या.
आणि ज्यांनी वैदिक वापरलं
हा, होय हो, त्यांची
त्यांच्याकडे आहेत.
त्यांच्याकडे निरोगी आहेत, आहे का नाही?
हो.
टोटल किती एकर क्षेत्र आहे आपलं?
आमचं
टोटल जमीनच काय
हां, टोटल
नाही नाही, डाळिंब
डाळिंबाचं
डाळिंब किती एकर आहे?
शेती
ह्याला धरून 3 एकर आहे बघा.
3 एकर आहे.
3 एकर आहे.
हा, 3 एकर.
बर,
हं.
त्यामधील फक्त एका एकरला वापरलेत, बाकीच्या 900 झाडांना अजून वापरलेलं
एका एकरालाच वापरलं.
वापरलं नाही का?
नाही.
वापरलं नाही.
बरं वापरलं नाही
नंतर वापरणार.
म्हणजे हे ट्रायल घेतली तुम्ही,
नंतर वापरलं. हा हा, ट्रायल घेतली.
आहे.
ट्रायल घेतली म्हणजे ट्रायल तुम्हाला कशी वाटते?
हो, हा, चांगले वाटले की आता ते.
सक्सेस.
हो सर.
हा, सक्सेस सक्सेस.
म्हणजे ह्या लहान झाडावरून तुम्ही प्रयोग करून बघितला,
हा, प्रयोग करून बघितले.
बघितलं.
वैदिकची खरोखर ताकद आहे का नाही सगळ्या बागेला?
हा, आता हेच वापरणार आम्ही सगळीकडे.
आणि याच्यामधनं राहिलेलं बेसडोस
हा, सगळ्या बागेला हे. हं,
हां
त्या दुसऱ्या बागेत एक निम्मा बाग भरलेत,
हं,
हां,
मग त्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये अंतर आहे, म्हणजे फरक जाणवतो.
हं.
फरक
जाणवते.
जे भरलं नाही आणि जे भरलंय त्याच्यामध्ये फरक जाणवतो त्या बागेमध्ये.
हां, जाणवते.
हा
जाणवतो हो.
बर, असं वेगळं पण जाणवते. म्हणजे
हा
हा, वेगळा पण जाणवतो.
वैदिक वापरलेला प्लॉट हा वेगळा दिसतोय आणि केमिकलचा प्लॉट वेगळा दिसतोय.
हा हा जाणवत आहे.
दिसतंय.
म्हणजे प्रत्येक शेतकऱ्यानं जर असं केलं, सुरुवात करताना थोड्या क्षेत्रावर केली आणि नंतर तुम्ही सगळ्या क्षेत्रावर जरी वापरलं तर बिंदास, काय हरकत.
होय. हा. होय होय. हा नाही.
मामा, ह्या वर्षी जर आपण ह्या बागेला वैदिकचा वापरच केला नसता तर काय परिस्थिती झाली असती हो?
हा. म्हणजे आलेच नसते ना बागच.
हा, बागच आली नसती.
हा हा, बाग आली नसते.
बाग आली नसते म्हणजे सेटिंग
टेम्परेचर जास्त.
सेटिंग हा
व्यवस्थित झालं नसतं.
हां,
व्यवस्थित आली नसते.
त्यामध्ये फळ लहान साईज, मोठं साईज आणि फुलं
व्हेरिएशन राहिलं असतं.
हा.
व्हेरिएशन असतं.
हां
फळ बारकं, आताच फुलं आणि सुटणं हे सगळं झालं.
हां
यावेळी कसं झालं, वैदिकचा वापर केल्यामुळे फळ एकदम सेटिंग झालं.
हां
त्यामध्ये फळांचा आकार वाढला, झाडामध्ये ताकद आलं, कुठले कड नाही काय नाही.
हां हां
त्यामुळे फवारण्या कमी झाल्या वैदिक वापरल्यामुळं.
बर,
नाहीतर ह्या वर्षी वैदिक वापर नसता तर दरवर्षी जर चालायचं रेटिंग चालला असता.
म्हणजे एक 2 वर्षात बाग काढायची.
काढायची
काढायचे.
2च वर्ष बाग टिकवते. ह्याच्या अगोदरची बाग किती वर्ष टिकली मामा?
3 वर्षे होते.
तीनच.
शेवट 3 वर्ष, त्यानंतर बागच काढायला लागायची.
हा ते हा दोन पिकं घेतलं आणि काढून टाकले.
बर, ह्यावेळेला असं वाटतं की झाडाचं आयुष्यमान पण वाढायला लागलं, आपलं पण उत्पादन पण वाढायला लागले,
हा. होय होय होय
हो
आहे की नाही?
होय.
खोडकिळीचा प्रादुर्भाव अगोदर जाणवत होता,
हा, अगोदर असत होता की.
होय, चालेल.
आहे की नाही?
होय होय.
होय,
खोडकिडी का का लागते माहिती आहे का तुम्हाला?
खोडकिडा म्हणजे पाणी कमी.
पाणी कमी नाही, ते झाडात अन्नद्रव्य कमी, झाड पोकळ झालं, खोड पोकळ झाली की आत किडा घुसणारच आहे.
हा हा हा, पाणी कमी. हा. होय.
घुसणारच.
म्हणजे आता खोड कसं आहे हो,
थोडं आता मजबूत आहे, मजबूत आहे.
एकदम मजबूत आहे.
मजबूत.
त्याला किडा आत जाईल का हो?
नाही.
नाही.
जा म्हणलं तर जाणार,
नाही.
नाही.
तिची सोंड मोडून जाईल,
हं, हं.
हो.
है की नाही?
होय.
त्यामुळे किडा आपल्यात नादाला लागत,
नाही.
नाही, लागतच नाही.
वैदिकच्या नादाला किडा लागत नाही, है की नाही?
नाही. होय.
<laughs> ठीक आहे, ठीक आहे, okay, thank you, best of luck sir.